नमस्कार. महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक खूप मोठी आणि खरं सांगायचं तर एक दिलासादायक बातमी आहे. जो पीक विम्याचा पैसा अनेक वर्षांपासून अडकून पडला होता, तो आता अखेर खात्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. चला तर मग या सगळ्या प्रक्रियेबद्दल आपण आज सविस्तर जाणून घेऊया.
अगदी बरोबर, ही काही अफवा नाहीये. तब्बल 4 वर्षांपासून म्हणजे 2020 सालापासून जी वाट पाहत होतो ती आता संपते असं दिसते. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. आणि हो, ज्यांचे पैसे अजून आलेले नाहीत त्यांच्यासाठी तर ही माहिती खूपच महत्त्वाची ठरणार आहे.
ठीक आहे, तर मग पाहूया की ही अडचण नेमकी होती तरी काय आणि इतक्या वर्षानंतर ती आता सुटते तरी कशी.
तुम्ही विचार करा, 2020, 21, 22, 23 सलग 4 वर्ष पीक विम्याचे दावे नुसते अडकून पडले होते. म्हणजे गंमत बघा, काहींचा 2020चा विमा मंजूर झाला होता, काहींचा 22चा, पण पैसे पैसे काही खात्यापर्यंत पोहोचलेच नव्हते.
आणि सगळ्यात जास्त गोंधळ कशामुळे उडाला होता माहितीये? तर पोर्टलवर जायचं तर तिथे स्टेटस दिसायचं ऑफलाईन पेड, म्हणजे पैसे दिले गेलेत, पण बँकेचं खातं तपासा तर तिथे काहीच नाही. यामुळे शेतकरी इतके गोंधळले होते आणि साहजिकच निराश झाले होते.
बरं, मग प्रश्न हाच उरतो की हे पैसे इतके दिवस अडकले तरी कुठे होते? नेमकं काय कारण होतं यामागे? चला, तेच आता समजून घेऊ.
यामागे ना मुख्यत्वे तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणी होत्या. म्हणजे बघा, एकतर ते ऑफलाईन पेडवाला गोंधळ, दुसरं म्हणजे अनेकांचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण नव्हतं, काही ठिकाणी जमीन सामायिक होती किंवा मूळ शेतकऱ्याचं निधन झालेलं होतं, आणि सगळ्यात मोठी अडचण म्हणजे विमा कंपनीकडची माहिती आणि सरकारकडची माहिती ही एकमेकांशी जुळतच नव्हती. याचमुळे सगळी पेमेंट प्रक्रिया ठप्प झाली होती.
पण आता मात्र हे चित्र पूर्णपणे बदललंय. शेतकऱ्यांनी जो सतत पाठपुरावा केला, त्यानंतर सरकारने ॲग्रीस्टॅक नावाची एक डिजिटल सिस्टीम आणली. या सिस्टीममुळे काय झालं तर शेतकऱ्यांची सगळी माहिती व्हेरीफाय झाली, प्रमाणित झाली, डेटा जुळायला लागला आणि आधार बँक लिंकिंग बंधनकारक केल्यामुळे सगळी प्रक्रिया एकदम पारदर्शक झाली.
आणि याच सगळ्या उपायांमुळे आता पैसे सरळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला लागले आहेत. आता जे पेमेंट होत आहे ते DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने होत आहे. याचा सोपा अर्थ काय, तर मध्ये कुणीही नाही, सरकारकडून पैसे थेट सरळ शेतकऱ्याच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होत आहेत.
आणि सगळ्यात आनंदाची आणि महत्त्वाची बातमी हीच आहे की ही प्रक्रिया आता सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांचे अडकलेले पैसे जमा व्हायला लागले आहेत.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. आपल्या विम्याचं स्टेटस आपण स्वतः कसं चेक करायचं याची एकदम सोपी पद्धत आपण पाहूया.
हे खरं तर खूप सोपं आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवरच करू शकता. फक्त PMFBY पोर्टलवर जायचं, तिथे फार्मर कॉर्नर दिसेल, त्यात जाऊन आपला मोबाईल नंबर टाका आणि लॉग इन करा. लॉग इन झालं की तुम्हाला ज्या वर्षाची पॉलिसी बघायची आहे ते वर्ष निवडा. बस, तुमच्या पॉलिसीची सगळी माहिती तुमच्या स्क्रीनवर दिसेल.
तुम्ही लॉग इन केल्या केल्या तुम्हाला लगेच दिसेल की तुमचा दावा मंजूर झालाय की नाही, किती रक्कम मंजूर झालीय आणि ती खात्यात जमा झालीय की नाही, सगळं काही तिथे स्पष्टपणे लिहिलेलं असेल.
आणि जर पैसे जमा झाले असतील ना, तर तिथे स्टेटस क्लेम्ड पेड असं दिसेल. इतकंच नाही तर तुम्हाला UTR number, कोणत्या बँकेत पैसे गेले ते बँकेचं नाव, तुमचा खाते क्रमांक आणि पैसे कोणत्या तारखेला जमा झाले ही सगळी माहिती तिथेच मिळेल.
ठीक आहे, म्हणजे आता पैसे तर मिळतायत, पण भविष्यात असा त्रास पुन्हा होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायला हवी? चला, हे पण समजून घेऊया.
पुढे जाऊन विम्याचे पैसे वेळेवर मिळावेत यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट, एक व्हॅलिड फार्मर ID हवा. दुसरी, तो ID PMFBY पोर्टलशी लिंक केलेला पाहिजे. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, तुमचं बँक खातं आधारशी लिंक असायलाच हवं आणि ते चालू म्हणजे ॲक्टिव्ह हवं.
म्हणजे या सगळ्याचा सोपा अर्थ एकाच वाक्यात सांगायचा तर, आपली माहिती म्हणजे आपला डेटा हा व्हेरीफाय केलेला आणि एकमेकांशी लिंक केलेला असणं हीच वेळेवर पैसे मिळवण्याची खरी चावी आहे. बस, एवढं लक्षात ठेवलं तरी पुरे.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, तुमचा किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणाचा असा अडकलेला विमा जमा झाला आहे का? झाला असेल तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांनाही त्याबद्दल माहिती मिळेल आणि त्यांनाही धीर येईल. नक्की कळवा. धन्यवाद.